महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला चालले, अरे महाराष्ट्रातून उद्योग कर्नाटकमध्ये चालले. पण असं जे काय होत आहे ना, त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा कुणाचा आहे माहिती आहे का? महाराष्ट्रामध्ये अराजक आहे, महाराष्ट्रामध्ये केऑस आहे, महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार करसाला पोचलेला आहे, महाराष्ट्रामध्ये खंडणीखोरी आमाप झालेली आहे. याची आपण चर्चा करतो की काय कोयता गँग फिरतीये, काय तलवारीने कोणी येऊन कोणाला मारतोय, कोण गाड्या फोडतायत, कोण हे करतायत. तो प्रश्न पाव टक्का पण नाहीये. आज महाराष्ट्रापुढला सर्वात मोठा प्रश्न हा खंडणीखोरी आहे, खंडणीखोरी आहे. आज माझा एक मित्र आहे, त्यांनी गावाचं नाव घेतो, माणसाचं नाव वेळ पडली तर मी घ्यायला कमी करणार नाही. त्याचा स्वतःचा बंगला होता विलेपार्ल्यामध्ये. कुठे? विलेपार्ल्यामध्ये. त्यांनी तो बंगला डिमॉलिश करून तिथे बिल्डिंग बांधायची ठरवली. त्यांनी भूमिपूजनाला कुदळीचा पहिला घाव आपल्या वडिलांच्या हाताने घातला आणि काय लोक जमा झाले होते, काही बघे वगैरे आहेत असं त्याला वाटलं. तो कुदळीचा घाव घातला, भटजींनी ती पूजा केली आणि तो बाजूला हुश्य करून उभा राहिला. तेवढ्यात एक 5-6 लोक आले आणि म्हणाले, कोणाच्या परवानगीने तुम्ही ही बिल्डिंग बांधायला घेतली? तो म्हणाला, कोणाच्या परवानगीने घेणार? महापालिकेच्या. महापालिकेकडून मी सगळे मंजूर करून घेतले आराखडे आणि बांधतोय. का बरं? त्यामुळे आमची कुठे परवानगी घेतली तुम्ही? म्हणजे तुम्ही कोण? त्यामुळे आम्ही इथले शाखा प्रमुख. हां, तुमचे काय संबंध? नाही म्हणे, या एरियामध्ये तुम्हाला बिल्डिंग बांधायची असेल तर एक तर रेतीचं कॉन्ट्रॅक्ट, सिमेंटचं कॉन्ट्रॅक्ट, लेबर कॉन्ट्रॅक्ट हे आम्हाला द्यायला पाहिजे. नाहीतर ते लेबर कॉन्ट्रॅक्ट जर समजा तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तुमच्या ओळखीच्या माणसाला, तर त्याला ते पैसे दिल्यानंतर त्याला जेवढा प्रॉफिट होतो साधारणतः एक 15-20%, तेवढे तुम्ही आम्हाला, आम्ही काम नाही केलं तरी दिले पाहिजेत. त्याशिवाय हे पुढे काय होऊ देणार नाही, आम्ही एकही गाडी तुमची कंपाऊंडमध्ये येणार नाही. त्या मित्राने मला सांगितलं की शेवटी मला त्यांना कबूल करावं लागलं, पैसे द्यावे लागले. माझाच प्लॉट, माझाच बंगला, तोच मी डिमॉलिश करून बिल्डिंग घालतोय, तिथले शाखा प्रमुखाला मला पैसे द्यावे लागले. आज कोणताही व्यापारी, अरे बाप रे, तुम्ही विश्वास नाही करणार किंवा विश्वास करा, आणि तुम्ही व्यापारी असाल ना, दुकानदार असाल, दुकानदार असाल, अरे पानपट्टीवाल्याकडून घेतायत हप्ते, रस्त्यावर भाजीवाले बसतात त्यांच्याकडून हप्ते चालू आहेत. कोणत्याही भाजीवाल्याला विचारा, माझा फळवाला आहे, त्याला म्हटलं काय रे तुला पण द्यावा लागतो? हो साहेब. म्हटलं कोणाकोणाला देतो? तो म्हणे महापालिकेचे लोक येऊन घेऊन जातात, पोलीसचे लोक येऊन घेऊन जातात, इथले शाखा प्रमुख दादा हे घेऊन जातात. तो म्हणाला आम्हाला जे काय मिळतात त्यातले जवळजवळ 25% आम्हाला त्या लोकांना वाटण्यातच जातात.
ह्याच्यापेक्षा पार्किंगवाले किती लुटतात मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये बोलतो मी, हे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले असतात ना जिकडे तिकडे. माझ्या ओळखीतला एक मिठाईवाला आहे, त्याच्या दारामध्ये कायम 5-50 गाड्या उभ्या असतात इकडे तिकडे दोन्ही. त्याला मी म्हटलं, अरे बाकीच्या सगळ्या गाड्या उचलल्या जातात, तुझ्या दारातल्या कशा नाही उचलल्या जात? माझा मित्र आहे. म्हणाला काय अनिल, काय सांगू, माझ्या दारात गाड्या उभू करू देण्यासाठी महिन्याला महिन्याला 5 लाख रुपये मी ट्रॅफिकवाल्यांना देतो. किती? 5 लाख. आज तुम्हाला काही दुकानांच्या समोर उभ्या असलेल्या गाड्या उचलताना दिसत नाहीत, विशेषतः मिठाईवाल्यांच्या. मी नाव घेऊन त्याला अडचणीत आणू इच्छित नाही, नाही तर तुम्हाला ते कळलं पण असेल. त्याच्या दारात कायम गाड्या असतात. 5 लाख रुपये महिना ट्रॅफिकवाले त्याच्याकडून हप्ता घेतात. कसला? गाड्या उभ्या करू देण्याचा, न उचलण्याचा. त्याच्या दारातली गाडी नाही उचलायची, स्कूटर पण नाही, गाडी पण नाही, आणि त्याची 5 लाख देतो, कारण त्याचं गिऱ्हाईक बंद होईल हो. त्याला वेगळं पार्किंगच नाहीये, त्याला तेच करावं लागतं. पण हे सगळ्यांचं हॉटेल्स आहे, हॉटेल्स आहे. ह्याच्यापेक्षा तुम्हाला गंमत सांगतो की ती घंटागाडी जाते का नाही, तर मी एका हॉटेलमध्ये खात बसलो होतो आणि बाहेरच्या बाजूला दोन भाग होते, आत एसी होता, बाहेर भाग होता. तर ती घंटागाडी आली, घंटा वाजवत वाजवत त्या हॉटेलच्या एक 25 फूट पुढे थांबली. म्हणजे जनरली काय असतं, हॉटेलच्या दारात गाडी थांबली पाहिजे आणि तिथे ते पटपट पटपट सगळा कचरा घेऊन जातात वगैरे, तर ती पुढे थांबली. तर मला विशेष वाटलं. मी म्हटलं अरे, त्या हॉटेलवाला मित्र होता, हे सगळे माझे मित्रच असतात कारण मी फिरतच असतो सगळे. आणि मी म्हटलं अरे, हा घंटागाडी थोडी पुढे थांबली, कौतुक आहे, नाही तर मग आमचं जेवण स्पॉईल होतं, तो वास येतो, मग आम्ही इथे काही खाऊ शकत नाही. म्हटलं साहब इसका पैसा लेते हैं. म्हटलं क्या बात कर रहे हो? हाँ म्हणे, घंटा गाड़ी होटल के दरवाजे में खड़ी की तो गिराक उठ के जाते हैं और नहीं बैठते हैं, या तो गाड़ी खड़ी है तब तक आते नहीं है, इसके लिए रोज का हम इनको पैसा देते हैं, महीने का 10,000 रुपया देते हैं, घंटा गाड़ी 10 फुट 20 फुट आगे खड़े करने का. विचारा ना तुम्ही पानपट्टीवाल्याला विचार, अरे ते फुलं घेऊन बसतात ना गुच्छ रस्त्यावर. आता परत मी ते गुच्छ घ्यायला गेलो होतो, त्याला मी म्हटलं अरे तू एवढा पसारा मांडलाय. म्हणे क्या करे साहब, पैसा देना पड़ता है, दादा लोग आते हैं, शाखावाले आते हैं. हे अशा शाखावाले हा शब्द कॉमन आहे बरं का महाराष्ट्रामध्ये. कुठलाही उद्योगपती, अरे काय सांगू तुम्हाला, हे आता ते नाही आहेत मंत्री, ते प्रदूषण खात्याचे मंत्री होते. आणि माझा मित्र त्या तुमच्या बदलापूर, कल्याण बदलापूर, मला वाटतं ती बदलापूरचंच असेल, मला बदलापूरचा तो माणूस मला माहिती आहे. तर तिथे तो म्हणाला की दरवर्षी आम्ही पर्यावरण खातं जे आहे, प्रदूषण, पर्यावरण नाही, एकच येते पर्यावरण प्रदूषण, त्यांच्या मंत्र्याला 5 कोटी रुपये जमा करून देतो आमच्या एरियातून. किती? 5 कोटी. आणि हे मी त्याच्याकडून ऐकलं. त्याला म्हणलं तू ही साक्ष द्यायला तयार आहेस का? मी कुठं तरी समोर तुला उभं करतो. तर तो म्हणाला हाँ सर, उसमें क्या है, हम लोग खुलेआम एक दूसरे को ये करते हैं कि भाई तेरा इतना हिस्सा, तेरा कारखाना इतना ये है, 5 करोड़ देना है उसको, हर साल देना पड़ता है उसको, देते थे. अभी दूसरा है. <laughs> म्हटलं वो है. मी काय केलं माहिती आहे की तो मंत्री होता शिवसेनेचा, तर मी संजयकडे गेलो आणि संजयला म्हटलं की हा माणूस असा असा असोसिएशनचा अध्यक्ष आहे, हे 5 कोटी रुपये तुझ्या शिवसेनेच्या मंत्र्याला प्रदूषण खात्याचे देतात. त्याने माझ्याकडे एकदा पाहिलं, त्या माणसाकडे पाहिलं, त्याला म्हणाला जरा बाहेर बसा. तो माणूस गेला बाहेर बाहेर. मला संजय राऊत म्हणाला, तुला काय वाटतं हे सगळे 5 कोटी तोच खातो का? तोच मंत्री खातो?
हे वरपर्यंत येतात इकडे मातोश्रीपर्यंत. काय तक्रार तक्रार कुणाकडे करायची आणि काय करायची? तो माझ्याकडे असं बघेल आणि म्हणेल की पार्टीला फंड कुठून येतात मग? कोण म्हणेल? उद्धव. ते कोण बोलला? संजय. मी कोट करतो, मी असं इतरांसारखं फालतूगिरी नाही करत. संजयला पण तेव्हाही असं सांगितलं की तो म्हणायचा की बाबा ते भ्रष्टाचार वगैरे भानगडीत तुम्हाला घेऊच नकोस, हे सगळं त्यांचं परस्पर गणित असतं. भुजबळांनी मला सांगितलं होतं, ते म्हणाले बाळासाहेबांनी मी पहिल्या वेळेला ज्या वेळेला याचा चेअरमन झालो आणि पैसे नेऊन दिले, मला वाटतं महापौर झाले आणि पैसे नेऊन दिले, तर ते चकित झाले, म्हणे एवढे पैसे मिळतात? ते म्हणाले साहेब वर्षाचे नाही महिन्याचे आहेत. नारायण राणेंनी मला सांगितलं, मी नावं कोट करतो, ते म्हणे मी बेस्ट चेअरमन झालो, घेऊन गेलो महिन्याला आले सगळेचे सगळे पैसे घेऊन गेलो. बाळासाहेब हैराण झाले, ते म्हणाले एवढे पैसे? ते म्हणे हो, दर महिन्याला आम्ही नवे टायर जुने म्हणून विकतो, काय काय चालतं आपल्या इकडे बेसमध्ये, हे त्याचे पैसे आहेत, लाखो करोडो रुपये. आता यशवंत जाधवनी नाही का सांगितलं 9,000 कोटी मी उद्धवला दिले, ते उद्धव म्हणजे त्यांच्यावर मी लोक नाही, सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या असं म्हणताना आपण एखादा अपवाद असं म्हणूया त्याला, म्हणजे ते लगेच ॲ करायला नको कोणी खटल्याचा. 90% आज भ्रष्टाचाराने महाराष्ट्र अक्षरशः व्यापलेला आहे. तुम्ही काहीही करा, अरे इंडस्ट्रियल इस्टेट नाही, अरे वर्गण्या तर विचारूच नका, जयंत्या मयंत्या पुण्यतिथ्या दिवस, क्रिकेट, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, वर्षाकाठी आज फालतू फालतू माणसाला सुद्धा 2-5 लाख रुपये द्यायची वेळ आली. महाराष्ट्र बर्बाद होतोय ना, तो या सगळ्या खंडणीखोरांमुळे होतोय आणि त्याच्यामध्ये RTI वाल्यांची भर पडली. RTI तयार करायचा आणि हा अधिकारीच तयार करून देतात की हा RTI मला पाठव, याच्याविषयी त्यांच्याकडे भानगडी असतात ना. हल्ली 90% RTI, मी नेहमी 90% शब्द वापरतो, हा अधिकारीच लिहून देतात RTI ॲक्टिव्हिस्टला आणि मग तो सादर करतो. तो तो एक महापूर आहे RTIचा. तुम्हाला इथे हॉटेलचा धंदा नाही करतायत, इथे हॉटेलचा धंदा नाही, कुठलाच धंदा करता येत नाही, मग कशाकरता महाराष्ट्र प्रगत होईल? आणि हे कोणी सांगत नाही. आज मी नाव घेऊन सांगितलं. धन्यवाद.